ठाण्याच्या नळपाडा परिसरात हजारो कुटुंब गेल्या कित्येक वर्षांपासून वास्तव्यास आहेत. नळपाडा परिसरात सर्व जाती धर्माचे लोक वास्तव्यात आहेत. मात्र या रहिवाशांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता या परिसरात SRA प्रकल्प राबवला जात आहे. या विरोधात नागरिक एकत्र आले असून त्यांनी या SRA प्रकल्पाला विरोध दर्शवलाय. यावेळी रहिवाशांनी SRA कार्यालयाला धडक देत आपला आक्रोशही व्यक्त केलाय. कोणताही निर्णय घेताना किंवा कोणताही प्रकल्प राबवताना स्थानिक रहिवाशांना प्रशासन विश्वासच न घेता परस्पर बायोमेट्रिक सर्वे केला जात आहे. तर शासनानं प्रकल्प राबवावा, मात्र स्थानिक रहिवाशांना विश्वासात घेऊन राबवावा. प्रकल्प करावा, मात्र रहिवाशांची दिशाभूल करून कोणतेही प्रकल्प राबवू नये, असा आरोप देखील नळपाडा येथील रहिवाशांनी केला आहे. तर बायोमेट्रिक सर्वे करण्यासाठी SRAचे प्रत्येक प्रकारचे अधिकारी उपस्थित नसून गावगुंडांकडून बायोमेट्रिक सर्वे केला जात आहे, असा आरोप देखील रहिवाशांनी केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्हाला न्याय द्यावा, अशी मागणी या रहिवाशांनी केली आहे.
पण हीच मागणी असेल की अशा विकासकांना साहेब तुम्ही ब्लॅकलिस्ट करा. हे लोकांकडे दादागिरी करून त्यांच्या घरोघरी लोक पाठवतायत, जबरदस्तीचा बायोमेट्रिक करतायत, लोकांचा हे बोलतात ना दिशाभूल, काही लोकांची दिशाभूल केली गेलेली आहे. असा प्रकारचं प्रोजेक्ट कुठे होत नाही. गोरगरिबांची घरं आहे, लोकांनी मेहनत करून लोक एक एक पायी पायी जोडून घरं घेतलेली आहे. अशा प्रकारे जर ह्यांची घरं बळकवण्याचं जर काम करत असेल कोण, तर आम्ही याच्यापुढे आज इथे आम्ही संयमाने न्याय मागायला आलो SRAच्या अधिकाऱ्यांकडे. जर न्याय नाही भेटला तर भविष्यात इथे या गेटच्या समोर आम्ही इथे आमरण उपोषणाला बसू.
जो व्यावसायिक आहे तो शिवसेनेचाच नगरसेवक आहे आणि त्यांना एकनाथ शिंदे त्यांचं कारवाई करेल का?
नाही नाही, माझं तेच म्हणणं आहे. बघा, सगळ्या गोष्टी जर आपण असं बघायला गेलो तर शिवसेनेचा नगरसेवक आहे, आता 3 वर्ष जरी प्रशासक नाही आहे, पण याच्या अगोदर ते या प्रभागात कधीच फिरलेले नाही आहेत, लोकांना कधी दिसलेले नाही आहेत. ते फक्त त्यांचा हेतू एवढाच आहे की इथे येऊन गांधीनगर, नळपाडा आणि सुभाषनगर ह्याचं बोलतात ना डेव्हलपमेंट करायची, कुठेतरी विकास करायचा, विकासाच्या नावावर ते प्रोजेक्ट स्वतःकडे बलकून घ्यायचे, हाच हेतू आहे त्यांचा. बाकी त्यांचा इथे जनसेवा करायचा कुठलाच हेतू नाही आहे. हे फक्त व्यापार करायला इथे आलेले आहेत.